मित्रांनो, आपल्याला हा नंदी दिसतोय. बरेच दिवस दुखापतीत आजारपणात त्याचे गेले. आज मैदानात काढला आणि आज पुन्हा एकदा पहिल्यासारखा पळायला लागला. आज फायनलचा गुलाल घेतला आहे. आज मालकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, कारण आजारपण किंवा पडता काळ भरपूर गोष्टी बैलगाडा मालक बघतात आणि त्यानंतर ज्यावेळेस मैदानात येतात त्यांना असा गुलाल मिळतो, त्यावेळेस काय चाललेलं असतं मनामध्ये. आता किती दिवस झाले आजारपणात त्याचं गेलं?
बैल पेडगाव फाटीवरती रायफलवर पळाल्यापासून बैल आजारीच होता नंतर. नंतर बैल एक 6 महिने गेला आतापर्यंत. 6 महिन्यानंतर आता हा गुलाल.
काय नाव आहे त्याचं? तुमचं बी नाव सांगा.
वादळ आहे. गुरसाळ गोरेगावकरांचा वादळ. माझं नाव अनिकेत जाधव आहे.
आता किती वर्ष झाले या क्षेत्रात आहे तुम्ही?
क्षेत्रात आत्ता आहे 3 वर्ष झालं.
मग 3 वर्षात बरेच काय अनुभव आले असतील?
हो, अनुभव बरेच झालेत.
काय त्यातला अनुभव सांग चला.
नाही, अनुभव नाही काय एवढा, पण बैल पळतोय चांगला. बारी ड्रायव्हर सत्यवान पाटील, जयसिंग दाते यांच्या नावानं बैल पळतो.
आता काय होते माहितीये का, ज्यावेळेस आजारपणात असतो ना, त्यानंतर आपल्याला तयारी करायची असते बैल मैदानात बाहेर काढायची, त्यावेळेस पायऱ्याच्या अडचणी भरपूर येतात. पायरा कोण देत नाही सहजासहजी.
नाही, पहिरं कोण देत नाही. तर बैल बाहेर काढायचा होता तर बैलाला फेरे काढला आम्ही. बैल जरा ते पुढच्या पायाने लंगडतो. लय जास्त त्याला ताण आला की बैल लंगडतो, म्हणजे घरी न्याला की बैलाला थोडा पुढच्या पायाचा प्रॉब्लेम आहे. ते आमचे डॉक्टर आहेत, डॉक्टर विक्रम डॉक्टर वाटेगावचे, त्यांनी बैल बरा केला आहे आमचा. पहिल्यांदा पण त्यांनीच बरा केला आणि आता त्या दिवशी रायनाभर पळाला तेव्हा पण बैल लंगडत होता. रायनाभर 10 नंबर तासावर बैलानं 2 नंबर केला गारळेवाडीला. तिथून बैल घरी आल्यानंतर बैल लंगडत होता, पण विक्रम डॉक्टरनी बैल बरा केलाय. महत्वाची साथ म्हणजे विक्रम डॉक्टर आणि सत्यवान पाटील काका आहेत, त्यांची साथ आली.
मग डॉक्टरांची साथ किंवा तुमचे जोडीदार सहकारी असतील त्यांची साथ आणि या सगळ्या गोष्टी होत्या ही खरं आहे. कारण मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात जर तुम्हाला सहकारी मित्र असतील तरच बैलगाडी क्षेत्र हे चालणार आहे. आता त्या आजारपणात काय काय गोष्टी करायला लागल्या? आता पळताना तर सगळ्यांना दिसतोय गुलालात राहिलाय आज.
हो, गुलालाच राहिलाय. आजारपणात बरेच दिवस गेले बैलाच, जे वाटायचं बैल बरा होईल का नाही, कारण तीनच पाया बैल चालायचा. बैल खाली पाय बी टेकत नव्हता. बाह्या ड्रायव्हर, वाटेगावचा बाह्या आणि रोहन अडके, ते निघाले होते तिकडे खाली निमगावला. तर मी व्हिडिओ कॉलवर बघितलं तर भायाला म्हणलं आपला बैल लंगडते, डॉक्टर घेऊन ये. तर ह्यो बांबावड्याचा बाह्या डॉक्टर घेऊन आला. बाह्याचं पण लय मोठा आणि वाटेगावचा बाह्या ही साखर सगळे इथे.
म्हणजे यावेळेस थांबलेल्या सगळ्या गोष्टी की बाबा आता इथून पुढं पळेल का नाही मनात विचार चाललेला, त्यावेळेस काय काय घडलं? कारण काय होतं, ज्यावेळेस सगळ्याच गोष्टी थांबते त्यावेळेस बैलगाडा मालक खचून जातात काय काय.
नाही, आम्ही नाही खचून गेलो, कारण आमचा आधारस्तंभ बारीक ड्रायव्हर आहे शिरसवडीचा. बारीक ड्रायव्हरनं सांगितलं बैल पळणार तर पळणार आपला 100%, जरा थांब, संयम ठेव, काय सुद्धा होत नाही.
संयम ठेव म्हणला. साहिल गाडगे, चंद्रकांत इंगळे, सागर इंगळे हे आपले बैलावर कायम असतात. बैल काय आपला काय आणि त्यांचा ऋषिकेश इंगळे महत्वाचे सहकार्य आहे ते, त्यांच्यामुळे बैल पळतोय ह्यो आमचा.
आज कुणी गाडी आणली?
बाहेर ड्रायव्हरनच.
मित्रांनो बघा, हिंद केसरीचा मान मिळवलेला ओरिजिनल हिंद केसरीचा भैया ड्रायव्हर. भैया ड्रायव्हर, आज काय जाणवलं हो?
आज म्हणजे खोंड मी आदतमध्ये चोराड फाटीला आणलेला खोंड सर्किट बरोबर, तवा एक नंबर केलेला. त्या स्पीडवर आज खोंड पळाला. दोन फेर गट सेमी अंतरान काढलं खोंडाने.
आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस असे बैलगाडा मालक अडचणी देत असतात किंवा पडता काय असतो, त्यावेळेस तुमच्यासारखी जी मित्रमंडळी आहे त्यांची साथ, तुमची बी साथ लाभली, त्यामुळे आज तो हिता आहे आणि आज गुलालाचा मानकरी झाला किंवा आज तुम्ही त्याच्या गाडीवर बसला.
नाही म्हणजे मी कसा, यांचा फोन आला नाही कवा पण आपल्याला फोन येऊन दे बाया उद्या गाड्या हाणायच्या, कवा सगळं नाही म्हणलेलं नाही असं.
म्हणजे मुळात आजची गाडी होती ना, ती सुंदरभर जीवन ड्रायव्हरच्या पायरा होता, ह्याला पण माहित नव्हतं. इथं आल्यानंतर सुट्टीला उभा होता तिथं, मला वाटलं ड्रायव्हरांनी ह्याला सांगितले गाडी हाणायची. ह्याला काय सांगितलं नव्हतं. मला म्हणलं अरे शपथ मला नाही सांगितलं. मग म्हणलं गाडी आण वाजायची आज. आणि त्यांनी तिन्ही फेर म्हणलं गाडी आण तुम्ही, नको टेन्शन घेऊ, ये बैल घेऊन खाली. म्हणजे एवढा विश्वास आहे वादळवर. वाळव्यात 9 नंबर तासावर गाडी होती, सागर शेट कटरे यांचा दुर्गा. आमची दोन्ही बैल आतलीच. आम्ही दुर्गा बाहेरनं घातला आणि वादळ आतनं. 9 नंबर तासावनं मागल्या महिन्यात सेमी काढला होता आम्ही. आमची जरा पाय पुढं असल्यामुळे आम्हाला लॉबी दिली गाडी आमची, पण तिथं पण आम्ही टॉपच्या गाड्या केल्या होत्या सगळ्या. म्हणजे बैल आपला असा गाडीवाला का नाही, 100% बैल लय पळतो.
आता त्याच्या शरीरयष्टी बघितली तर एकदम बारक्या मापाचा आहे, वाटत ना त्याकडे बघितलं की पळत असेल.
बैल आम्ही लहानपणी आट्यात घेऊन जायचो ना, माणसं हसायची आम्हाला, म्हणे एवढं एवढंच वासरू आणले. पण ते पळालं की माणसाने वाटायचं जाम पळते. हा.
आता बैलगाडी क्षेत्र हे सहकाऱ्यांचंच आहे, एकट्याचे क्षेत्र नाही. कोण कोण सहकारी असतात सोबत?
सहकारी म्हणजे आपले बारी ड्रायव्हर चंदू, सागर आहे, ऋषी आहे, साहिल आहे, सुट्टी मेकर साहिल गाडगे, भाया ड्रायव्हर बांबावड्याचा, भाया वाटेगावचा, निखिल, रोहन, ही सगळी सगळी पोरं असतात कायम. हे आमचे गणेश शेट आहेत वेजेगावचं, ते पण असतात. सगळी सहकारी कायम असतात बैलासोबत.
आता एक प्रश्न विचारतो तुम्हाला मी, तुम्ही जवान आहे. आता नक्की हा बैलगाडी क्षेत्राचा नाद का करावा आणि काय ह्या बैलगाडी क्षेत्राच्या नादात वेगळं भेटत असेल?
मला काय हा नाद नव्हता. जी पहिली बैल होती आमच्यात, मी काय नादात नव्हतो. पण एक जोडीदार होता, त्याच्यामुळे मला नाद लागला ह्यो. त्यानं मला बैल घेऊन दिला ह्यो. ह्यो बैल मला त्यानं एक जोडीदारानं घेऊन दिला. चाळीसगाववरनं बैल आणला आम्ही, त्यानं बैल घेऊन दिलेला आहे ह्यो मला.
या नादात काय भेटते आता पडल्यावर?
नादात काय नाही, बैलाला पैरं फक्त झालं ना, बैलाला पैरं देत नाही ते आता माणसं. बैलाला पैरं झालं की बैल कोणाची बी गाडी धराय बघ. लहान आहे बैल आमचा, माणसं हसतात आमच्या बैलाला, पण बैलाकडे लय धमक आहे, एवढं सांगतो.
आता पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर द्यायची गरज आहे की आम्हाला असा पायरा द्या किंवा कॉन्टॅक्ट करा?
भाई आहे, साहिल आहे, बारीक आहे, यांना कॉन्टॅक्ट करतात माणसं. काय नंबर द्यायची काही नाही गरज एवढी आवश्यकता.
बैल माहित आहे सगळ्यासनी बैल किती पळतो, फक्त बैलाचा आजारपणामुळं बैल मागं राहिला, नाहीतर बैलाला टॉपचाच बैल आपला. आज सगळ्यात मोठं सहकार्य म्हणजे जीवन ड्रायव्हरनं बैल दिला ना आम्हाला. जीवन ड्रायव्हर चूप करायचं आणि त्या दिवशी किरण आपण गारळवाडीत आम्हाला रायना दिला. एका शब्दावर आम्हाला रायना घेऊन आले आप्पा. आप्पांचं पण लय मोठं साखर आहे किरण आप्पांचं, कारण किरण आप्पांच्या बैलानं एक नंबर नागठाण्यात नुकताच केलता आणि आमचा बैल नुसता बाहेर काढायचा होता. तर आप्पा इथं आमच्या अड्ड्यात बसले होतं. आप्पांना म्हणलं काय पण करा, आम्हाला रायना एक अड्डा पाहिजे. तर आप्पांसारखा दिलदार मनाचा राजा कोण नाही. आप्पा आणि जीवन ड्रायव्हर टॉपचा विषय.
मित्रांनो बघा, अशी मित्र मंडळी ज्यावेळेस जोडतात ना बैलगाडी क्षेत्रात, त्यावेळेस असं पैरे भेटतात, असं यश भेटतं. आता आज गुलाल भेटला, बरेच दिवस संघर्ष केलेला, आज गुलाल भेटला, आजचा काय आनंद वेगळा आहे?
आजचा आनंद म्हणजे मनाला बरं वाटलं की वाटलं बैलगाडी क्षेत्रात आपलं कुठेतरी बैल पळतोय असं वाटलं. गाड्या एवढ्या चांगल्या, म्हणजे सगळ्या गाड्या चांगल्याच होत्या. वाटत नव्हतं की आपला बैल सेमी काढेल. आणि विश्वास भयाचा, भया म्हणला 100% विषय नाही याचा. मी बसलो मागे की बैल लावणार गाडी आपला. पण बैलाला विश्वास आहे भयाचा जाम. आणि भया आणि बारे ड्रायव्हर जर बसले ना तर कधी भीतीच वाटत नाही बैल आपला मार खाईल म्हणून. फॉर्च्युनरच्या अड्ड्याला पण गट काढला होता आम्ही. सीमेला 11 नंबर तास लागलं, तिथं पण आमची गाडी म्हणजे 11 नंबर तासाने अंधार पडला होता, त्याच्यामुळे आम्ही बैल काही पळवला नाही, बैल घेऊन मागं आलो. हा.
आता काय अपेक्षा आहे त्याकडून इथून पुढं?
त्याच्याकडून काय ना अपेक्षा, नुसता गुलाला तर राहावं इथनं पुढे, एवढीच अपेक्षा आहे त्याच्याकडे. नंबर त्यानं किती पण करून दे, काय अपेक्षा नाही त्याच्याकडे, फक्त कायम गुलालाच असावा एवढीच अपेक्षा आहे त्याच्याकडे.
मित्रांनो, आपणही त्यांना शुभेच्छा करूया किंवा त्यांच्या टीमला की अशीच त्यांच्या तो अपेक्षा पूर्ण करत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.